1800 कोटींची जमीन 300 कोटींत खरेदी, स्टॅम्प ड्युटी अवघे 500 रुपये. उपमुख्यमंत्री महोदयांचे सुपुत्र Parth Pawar यांची अमेडिया ही कंपनी, जिचे भांडवल अवघे 1 लाख रुपये आहे, या कंपनीला सुमारे 1800 कोटी रुपयांच्या बाजारमूल्य असलेली जमीन 300 कोटींना खरेदी कशी करता आली, असे आरोप अंबादास दानवे यांनी केले. यावेळेस सुप्रिया सुळे यांनी उत्तर देताना म्हटले आहे, काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. 22 एप्रिल 2025 रोजी अमेडिया कंपनीने IT park उभारण्याचा ठराव केला. आश्चर्य म्हणजे अवघ्या 48 तासात उद्योग संचालनालयाने या प्रकल्पावरील स्टॅम्प ड्युटी माफ करून टाकली, असा आरोप अंबादास दानवे यांनी केला आहे. तसेच उद्योग संचालनालयाने कोणत्याही अनुभवाशिवाय असा प्रस्ताव देणाऱ्या कंपनीचे प्रपोजल स्वीकारून कोणत्या नियमात स्टॅम्प ड्युटी माफ केली यावर कळस म्हणजे 27 दिवसात हा सर्व व्यवहार जिकडे तिकडे झाला आणि या 40 एकर जमिनीच्या व्यवहारासाठी लागलेली स्टॅम्प ड्युटी आहे फक्त 500 रुपये, असा अत्यंत गंभीर आरोप अंबादास दानवे यांनी केला आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र Parth Pawar यांच्या एका जमिनीच्या खरेदी व्यवहार प्रकरणी गंभीर आरोप करण्यात आले आहेत. या आरोपांमुळे राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. उबाठा गटाचे नेते अंबादास दानवे यांनी एक्स वरून पोस्ट शेअर करत Parth Pawar यांच्या अमेडिया होल्डिंग LLP कंपनीने 1800 कोटी रुपये बाजारभाव असलेली जमीन केवळ 300 कोटी रुपयात विकत घेतल्याचा गंभीर आरोप केला. फुले, शाहू, आंबेडकर यांचे नावं घ्यायचे आणि महार वतनाच्या जमिनी खिशात घालायचा हा अजितदादांच्या पुरोगामी महाराष्ट्र आहे, अशी घणाघाती टीका त्यांनी केली. या आरोपांवर सुप्रिया सुळे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. नुसते आरोप प्रत्यारोप करून चालणार नाही, मीडिया ट्रायल करू नये. पार्थ माझ्या मुलासारखा आहे, तो कधीच गैरव्यवहार करणार नाही, माझा पार्थवर विश्वास आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. यावरती उत्तर देताना सुप्रिया सुळे पुढे म्हणाल्या, कागदपत्र व्यवस्थित तपासायला पाहिजे. ही सरकारची जमीन असेल तर असं कसं असेल, जमिनीचा व्यवहार कसा होईल, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. पार्थला कोणी फसवलंय का, असा संशय देखील यावेळेस सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केला. मी काही कागदपत्रे पाहिले नाहीत, आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा काय व्यवहार आहे हे तपासावं, अशी मागणी त्यांनी यावेळेस केली. मला या व्यवहाराबद्दल माहिती नाही, मी घाईघाईने बोलण्यापेक्षा मी पार्थशी बोलेन, असेही यावेळेस सुप्रिया सुळे म्हणाल्या. 300 कोटींची जमीन घेण्यासाठी पैसा कुठून येतो या प्रश्नावर मी माहिती घेते आणि उत्तर देते, असे सुप्रिया सुळे यांनी सांगितले. मला रेवती, विजय आहेत, तसे रोहित, पार्थ ही सर्व मुले आमचीच आहेत. लोकशाहीत आरोप करण्याचा अधिकार तुम्हाला आहे, पण पार्थची बाजू जाणून घेऊया, असे म्हणत त्यांनी Parth Pawar यांच्यावर होणाऱ्या आरोपांवर मत मांडले.
या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच सुप्रिया सुळे यांचं उत्तर कितपत योग्य आहे, तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.